डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांच्या शासकीय वसतिगृहात विनामूल्य प्रवेश सुरू. कोल्हापूर, दिनांक चौदा जमाका. हातकणंगले येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे शासकीय वसतिगृहामध्ये अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग, दिव्यांग व अनाथ अशा या प्रवर्गातील विद्यार्थ्यांना इयत्ता चौथीपासून पुढील व्यावसायिक अभ्यासक्रमाकरता प्रवेश देण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाकरता विद्यार्थ्यांना विनामूल्य प्रवेश देण्याची प्रक्रिया सुरू असून इच्छुक विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे शासकीय वसतिगृह हातकणंगले या वसतिगृहात किंवा भ्रमणध्वनी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट चौदा त्र्याऐंशी झिरो सात याद्वारे संपर्क साधावा, असे आवाहन वसतिगृहाच्या गृहपालांनी केले आहे. प्रवेशासाठी पूर्वीप्रमाणेच अर्ज विनामूल्य विद्यार्थ्यांना पालकांना वितरित करण्यात येत असून प्रवेश अर्जाची पी डी एफ प्रवेश घेणाऱ्या इच्छुक विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येत आहे. वसतिगृहामध्ये प्रवेश विद्यार्थ्यांना गणवेश, शैक्षणिक साहित्य, नाश्ता, दोन वेळेचे जेवण व राहण्याची सोय, ग्रंथालय, निर्वाह भत्ता, मनोरंजन कक्ष, जिम व क्रीडा साहित्य इत्यादी प्रकारच्या सोयी सुविधा विनामूल्य उपलब्ध आहेत, करून दिल्या जातात, असेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुलांचे शासकीय वसतिगृहांच्या गृहपालांनी पत्रकाद्वारे कळविले आहे.